नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत नाश्तासेंटर सारखे मऊ आणि सुट्टे सुट्टे असे पोहे, तेही एकदम झटपट पौष्टिक अशी रेसिपी आहे, कारण आपण त्यामध्ये गाजर पण घातलेलं आहे. त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. एक चाळणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला पोहे टाकायचे आहेत. थोडेसे चाळून घ्यायचे आहेत आणि मग हे भिजू घालायचे आहेत. पोहे आपल्याला चाळणीमध्येच भिजवायचे आहेत, म्हणजे त्यातील जे पाणी आहे ते पटकन खाली जातं आणि एकदम पोहे मोकळे मोकळे होतात आणि जास्त वेळ मऊ राहतात. आता मी हे चाळून घेतलेले आहे आणि पाणी घालून चांगले धुवून भिजू घातलेले आहे. आता एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. थोडंसं अजून तेल टाकलेलं आहे मी. आता तेल चांगलं तापू द्यायचं आहे आणि मग यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी घातल्याच्या नंतर आपण शेंगदाणे लगेच घालणार आहोत, कारण शेंगदाणे अगोदर घातले तर तळून घ्यायचे, तेव्हाच ते पोहे चांगले टेस्टी होतात. म्हणून कांदा घालायच्या अगोदर आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. चांगले दोन ते तीन मिनिट चांगले शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत, एकदम कुरकुरीत लागतात. आता यामध्ये हिरवी मिरची घालूया, कढीपत्ता, या गोष्टी चांगल्या तळून घ्यायच्या आहेत आणि मग आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. तळून झालेले आहे. आता यामध्ये कांदा आणि किसलेला गाजर पण आपण घालणार आहोत. गाजरामुळे पोहे खूप मऊ होतात आणि जास्त वेळ मऊ राहतात आणि खायला पण एक वेगळीच टेस्ट येते. कमी गॅसवर आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. मीठ घालायचं आहे लगेच.
कमी गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ आपण झाकण ठेवणार आहोत. कांदा आपल्याला जास्त लाल करायचा नाही, आपल्याला कांदा फक्त मऊ करायचा आहे. कांद्याचा रंग थोडासा बदलला की आपला चांगला परतून झालेला आहे असं समजायचं. थोडीशी कोथिंबीर आपण इथेच घालणार आहोत, नंतर पण आपल्याला टाकायची आहे, पण थोडीशी तेलामध्ये टाकायची. थोडीशी हळद, पोहे बघू आपण, बघू शकता खूप मोकळे मोकळे झालेले आहेत. आता हे पोहे आपण टाकूया. कांदा चांगला परतून घेतलेला आहे, गाजर पण आपला चांगला मऊ झालेला आहे. आता लगेच आपल्याला पोहे टाकायचे आहेत आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. थोडीशी पिठी साखर मी इथे घातलेली आहे. आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे. पोहे आपण बनवत असतानाच लिंबू थोडंसं पिळायचं आहे. गरम असताना लिंबू पिळलं तर छान टेस्ट येते, म्हणून आपल्याला इथे लिंबू अगोदर थोडंसं पिळून घेतलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपण झाकण ठेवूया. आपल्याला पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे जास्त वेळ पोहे मऊ राहण्यास मदत होते. आता आपण झाकण काढून बघूया. पोह्याला चांगली वाफ आलेली आहे. चांगले हलवून घ्यायचं आहे.
पोहे आपले झालेले आहेत. थोडीशी वरून थोडी कोथिंबीर घातलेली आहे. मस्त असे पोहे आपले तयार आहेत, बघू शकता. हे पोहे खायला तर खूप टेस्टी लागतातच, पण खूप वेळ मऊ राहतात, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा रेसिपी, तुम्हाला पण खूप आवडेल. झटपट होणारी आहे आणि पौष्टिक असे पोहे आपले तयार आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.